नमस्ते. आज 16 नोव्हेंबर, नवा दिवस, नवं झाड, माणसं जुनीच आणि झाडही आपण लावतोय. आज माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे तरुण तडफदार संचालक स्वप्नील अण्णा जगताप यांचा आज खरं तर वाढदिवस आहे आणि आज त्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण सावित्री वनात पिपरणी, जे खरं डोंगर दऱ्याखोऱ्याचं सौंदर्य, ते प्रथमच झाड आपण मातीशी एकरूप केले आणि त्या निमित्ताने आपण अण्णांना शुभेच्छा.
माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान
संचालक
संचालक आदरणीय स्वप्नील अण्णा जगताप यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
सर थोडं अडखळलं, संचालक त्यांना भविष्यात अण्णांना
चेअरमन म्हणायचं होतं मला खरं.
ह्या भावना होत्या. ठीक आहे, ओके.
आदरणीय अण्णांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आमचे बंधू स्वप्नील अण्णांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
एक वेगळं स्माईल आहे, गोड आहे.
अण्णांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
माननीय अण्णांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ओके.
आमचे मार्गदर्शक माननीय स्वप्नील अण्णा जगताप यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ओके.
अण्णासाहेब वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
ओके.
अण्णासाहेब वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
अण्णासाहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
ओके.
अण्णांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
माननीय अण्णांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
अण्णासाहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
अण्णासाहेबांना वाढदिवसाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा.
ओके. असं ठीक आहे. अण्णा, आज झाड लागलंय, काय भावना आहे?
आजच्या माझ्या एका अविस्मरणीय दिवसाची सुरुवात सावित्री बनातल्या तुम्ही कष्ट करणाऱ्या सर्व ग्रामविकास मंचाचे कष्टकरी सदस्य ह्यांच्या माध्यमातून सकाळीच पिपरणीचं झाड लावून एक चांगली सुरुवात ह्यावेळी झाली आणि त्याचा मला मनापासून खूप आनंद आहे. आणि हे झालेला चांगला पाऊस काळ आणि तुम्ही केलेले कष्ट मागच्या 7, 8, 10 वर्षापासूनचं जे करताय ह्याचं स्वरूप पाहायला मिळालं. रोडवरून जाता येता फक्त नजर जाते, पण आत आल्यावर कळते की तुम्ही काय बदलून टाकले आणि खरंच हा तुमचं कौतुक करल तेवढं कमी. मी तर वारंवार ज्या ज्या ठिकाणी मला संधी मिळते, बाहेर सगळे दादा असतील, वहिनी असतील, अजून कुणी बाकीचे काही हे असतील, आमचे पुण्यातले मित्र कंपनी असेल, तिथं सुद्धा बऱ्यापैकी हे पोचवायचा प्रयत्न करतो. कारण आपलं छोटंसं गाव आहे, त्या छोट्याशा गावातले स्वकष्टातून तुम्ही जे हे पेरले हे पुढच्या 2-4 पिढ्यांना हे त्याचं फळ मिळणार आहे आणि हे जेवढं कौतुक कराल तेवढं तुमचं कमी आहे. आणि मला कधीही तुम्ही ह्या तुमच्या चांगल्या कामाच्या ह्याच्यामध्ये काही योगदान करता येईल. मी आज वाढदिवस आहे म्हणून आज काहीतरी देणं, त्यापेक्षा तुम्हाला कधी अडचण आहे आणि तुम्हाला कधी काय हवंय त्यावेळेस मला हक्काने हाक मारावी एवढीच अपेक्षा आसमाईच्या साक्षीने देतो. आणि मला तुम्ही ज्या शुभेच्छा दिल्या आता सगळ्यांनी, माझ्या लहान लहान भावांनी, त्याबद्दल मी आपलं मनापासून सगळ्यांचं मी आभारी आहे. असंच प्रेम, असंच सदिच्छा माझ्या पाठीशी तुमच्या सगळ्यांच्या राहू देत. आणि मला मागाशी बोलले डायरेक्टर नाही, चेअरमन हो, मी आहे याच्यात समाधानी आहे. मला जादाच्या अपेक्षा नाही आहे. फक्त तुम्ही सगळ्यांनी मला कायम सोबत ठेवावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो या निमित्ताने आणि आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद. <clears throat> खरं तर 2016 मध्ये पणदरे गावातील ज्येष्ठ तरुण सर्वांनी पणदरे ग्रामविकास मंचाचं एक बीज रोवलं. ते बीज रोवताना स्वप्नीलांनाही बी दाबण्यासाठी होते आणि कधीही भेटल्याच्या नंतर त्यांचं विचार नसतं की मंचाची काय परिस्थिती, काय लागेल ती. ही आपली शुभेच्छा भावना कायम आमच्यासोबत राहू. परत एकदा पंधरीतील सर्व झाडांच्या वतीने तुम्हाला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.